आंतरराष्ट्रीय कृष्ण भवनामृत संघ अर्थातच इस्कॉनच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सोलापूर शहर आणि परिसरामध्ये भगवतगीता प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये प्रत्येक शाळेतील प्रथम 3 क्रमांकास सन्मान चिन्ह आणि पारितोषिक देण्यात येईल. परीक्षेमध्ये सहभाग घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना भगवतगीता प्रश्नसंच आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं प्रमाणपत्र मिळणार आहे. ही परीक्षा ऑनलाईन माध्यमातून घेतली जाणार असून परीक्षेसाठी 200 रुपये इतकी फी आकारली जाणार आहे. विद्यार्थ्यांना एकूण 75,000 रुपयांची बक्षिसं या परीक्षेमध्ये देण्यात येणार आहेत. तरी ज्या विद्यार्थ्यांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी अधिक माहितीसाठी श्रीमान दयाळू गौरदास, मोबाईल क्रमांक 9604728944, तसंच श्रीमान दीनबंधू गौरदास, मोबाईल क्रमांक 8600577054 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन श्रीमान दीनबंधू गौरदास तसंच प्रज्वल जाधव यांनी पत्रकार परिषदेत केलं. याप्रसंगी यांच्यासोबत श्रीमान दयाळू गौरदास, अनिकेत मोरे, राजेंद्र राम प्रभुजी आदींची उपस्थिती होती.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ अर्थात इस्कॉन या संस्थेच्याद्वारे संपूर्ण सोलापूर आणि शहरामध्ये भगवद्गीतेवरती परीक्षा घेत आहे. तर त्या परीक्षेचं नाव आहे भगवद्गीता प्रज्ञाशोध परीक्षा. तर ही परीक्षा दोन गटामध्ये होणार आहे, लहान गट आणि मोठा गट. लहान गटामध्ये 5वी ते 7वी हा गट असेल आणि मोठ्या गटामध्ये 8वी ते 10वीचा वर्ग असेल. तर याच्यामध्ये संपूर्ण सोलापूर आणि शहरामधून ही परीक्षा होत असल्यामुळं या ठिकाणी जवळजवळ 75,000 रुपयांची बक्षीस आपण या परीक्षेमध्ये वितरित करणार आहोत. तर ही परीक्षा जे विद्यार्थी याच्यामध्ये भाग घेतील तर त्यांना आपण काय करत आहे, एक भगवद्गीता आणि त्याच्याबरोबर एक प्रश्नसंच आणि त्याच्याबरोबर एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं सर्टिफिकेट सुद्धा आपण मुलांना देणार आहे. तर ही परीक्षा आपण का घेत आहे, कारण मुलांना आज काळाची गरज आहे त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांचं पुढचं भविष्य जे अवलंबून आहे, तर त्यांचं जे भगवद्गीतेवरती त्यांनी अभ्यास केल्यानंतर त्यांचं जीवन घडणार आहे या भगवद्गीतेच्या माध्यमातून. तर त्याच्यासाठी आपण ही भगवद्गीतेवरती आपण परीक्षा घेत आहे.
आपण काय करणार आहे की मुलांना पहिले 6 चॅप्टर, भगवद्गीतेमध्ये जे 18 चॅप्टर असतात त्याच्यामध्ये पहिले 6 चॅप्टर मोठ्या गटासाठी 8वी ते 10वी आणि छोट्या गटासाठी आहेत पहिले 3 चॅप्टर, त्याच्यामधला अभ्यास करा. आणि 100 मार्काचा पेपर असेल हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पेपर ऑनलाईन पद्धतीने आपण घेणार आहे. मुलांना याचा लिंक पाठवणार आणि ऑनलाईन पद्धतीने ते त्यांच्या घरी राहून हा पेपर सॉल्व्ह करू शकतात. त्यांच्या आईच्या किंवा वडिलांच्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून हा पेपर ते सॉल्व्ह करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये 100 मार्काचे बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. मुलांना निबंधासारखं लिहायची गरज नाही, ते जस्ट त्याच्यावर टिक मार्क, जसं स्कॉलरशिपची एक्झाम असते ना त्या पद्धतीने ही एक्झाम होणार आहे. अशा पद्धतीची एक्झाम असेल.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.